Kalyan डोंबिवलीत पहाटेपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे आणि यामुळे Kalyan स्टेशनचा परिसर जो आहे त्या ठिकाणी केडीएमसीच्या वाहन तळासमोरच्या रस्त्यावर पाणी साचलेलं आहे. शिवाजी चौकातला परिसर सुद्धा जलमय झालेला आहे. Kalyan स्टेशनच्या परिसरात वाहतूक कोंडी झालेली आहे. नाल्यांमधील पाण्याचा निचरा होत नाहीये, त्यामुळे पाणी थेट रस्त्यावर येत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. हा Kalyan स्टेशनचा परिसर आहे. याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळच्या वेळेला वाहनांची वर्दळ असते, मात्र आपण पाहतोय पाणी मोठ्या प्रमाणावर साचलेलं आहे आणि याला लागूनच असलेला जो छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा परिसर असेल किंवा आंबेडकर रोड असेल या ठिकाणी सुद्धा हे रस्ते सगळे जलमय झालेले आहेत. Kalyan डोंबिवलीत मुसळधार पाऊस सध्या बरसतोय आणि त्याचा फटका Kalyan रेल्वे स्थानकाच्या परिसराला बसलेला आहे. हा स्थानकाचा परिसर जलमय झालेला आहे, ज्याचा फटका वाहन चालकांना बसतोय. तर Kalyan रेल्वे स्थानक अत्यंत वर्दळीचं असं मध्य रेल्वेवरचं स्थानक आहे. एकंदरीतच स्टेशनचा परिसर सुद्धा मोठ्या प्रमाणात तिथे सकाळच्या वेळेला वाहतुकीची वाहतूक असते, म्हणजे वाहतुकीची वर्दळ असते. मात्र अशातच मुसळधार पावसामुळे Kalyan स्थानकाचा हा संपूर्ण परिसर जलमय झाल्याचं आपण पाहतोय आणि त्याचा फटका रस्ते वाहतुकीला बसलाय. तर Kalyan स्टेशन परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
Kalyan Dombivali परिसरामध्ये मध्यरात्रीपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. तर सकाळी पावसाने काही वेळ विश्रांती घेतलेली, तर मात्र अर्धा तासापासून पावसाची जोरदार सरी बरसत आहेत. Kalyan चा हा स्टेशन परिसर आहे. या स्टेशन परिसरात पूर्ण ज्या रस्त्यावरती जलमय झालेला आहे. आपण पाहू शकता की ट्रॅफिक जाम सुद्धा झालेली आहे आणि Kalyan चा हा स्टेशनला जाणारा हा मुख्य रस्ता आहे. मात्र या रस्त्यावरती पाणी साचल्याने प्रचंड अशी वाहतूक कोंडी झालेली आहे. त्याचप्रमाणे Kalyan चे जे सकल भाग आहेत या ठिकाणी सुद्धा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. महानगरपालिका नेहमी दावा करते की पावसाळ्यामध्ये पाणी साचणार नाही, मात्र जे सकल भाग आहेत त्या सकल भागामध्ये पाणी नेहमी साचत असतं. Kalyan चे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, त्याचबरोबर आंबेडकर चौक आहे, या ठिकाणी सुद्धा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. तर स्टेशनचा जो हा परिसर आहे इथे पूर्णतः वाहतूक कोंडी झालेली आहे, रस्त्यावरती पाणीच पाणी झालेलं आहे, त्यामुळे ही वाहतूक कोंडी आहे. त्याचप्रमाणे जे स्टेशनवरती जे कामाला जाणारे जे चाकरमाने यांना यांचे हाल होत आहेत. नागरिकांना पावसामधूनच पाण्यामधूनच जे रस्ता आहे ते काढायला लागतं, त्यामुळे स्टेशनला जाणारा जो पाच मिनिटांचा जो रस्ता आहे तो पंधरा ते वीस मिनिटं होत असल्याने नागरिकांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. कॅमेरामॅन स्वप्नील शेजवळसह आतिश गोयल, झी मीडिया, Kalyan.